एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि त्या विवाहित महिलेला एक मैत्रीणसुद्धा होती. पण मात्र आता त्या विवाहित महिलेची जी मैत्रीण आहे त्या मैत्रिणीबरोबरच या महिलेचे भांडणं होऊ लागले, खटके उडू लागले. मग या महिला एकमेकींना धमक्या देऊ लागल्या आणि हे प्रकरण एका वादापर्यंत गेलं, भांडणापर्यंत सुद्धा गेलं. मग ती समोरची मैत्रीण आहे ती आता पुरुषांची मदत घेऊ लागली, या महिलेला धमकावू लागली. मग या महिलेनं सुद्धा काही पुरुषांची मदत घ्यायचं ठरवलं आणि तिच्या जवळच्या एका व्यक्तीला हे प्रकरण मिटवण्यासाठी बोलवलं. आता जवळचा म्हणजे थोडा ओळखीचाच होता, म्हणून त्या महिलेनं ते प्रकरण मिटवण्यासाठी एका पुरुषाला या ठिकाणी बोलवलं. तो या ठिकाणी आल्यानंतर त्यानं मध्यस्थी केली, दोघींचे भांडणं मिटवले. त्या समोरच्या महिलेनं ज्या पुरुषांना बोलवलं त्यांनासुद्धा गार केलं, दोघांचे प्रकरण मिटवलं आणि या दोन मैत्रिणीमध्ये झालेले वाद त्यांना शांत केले. आणि शांत केल्यानंतर आता हा जो ओळखीचा व्यक्ती होता या तक्रारदार महिलेचा, या दोघांचं बोलणं चालणं आता मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर यांचं आता एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात अट्रॅक्शनसुद्धा वाढलं होतं. म्हणजे त्या महिलेचं या पुरुषाबद्दल अट्रॅक्शन नव्हतं, तर हा पुरुष त्या महिलेच्या मागं लागला होता, तिला मेसेज करत होता, फोन करत होता आणि त्यांना याच माध्यमातून तिला एका ठिकाणी भेटायला सुद्धा बोलवलं होतं आणि त्या ठिकाणच्या एका लॉजवर सुद्धा नेलं होतं. आता त्या विवाहित महिलेला ह्या पुरुष भांडणं सोडवतो बहाण्यानं ओळख केली आणि तिला लॉजवर घेऊन गेला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, ह्या आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यातील हडपसर परिसरामध्ये, हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारी एक सत्तावीस वर्षीय विवाहित महिला आहे आणि त्या महिलेनं तीन जून रोजी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे, फिर्याद दाखल केली आहे आणि त्या फिर्यादीमध्ये तिनं सांगितलं आहे की ऑगस्ट दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार आहे आणि तेव्हाच्या प्रकरणाची दखल घेऊन तिनं आत्ता तक्रार दाखल केली आहे. तिनं सांगितलं की या कालावधीमध्ये तिची एका तिच्या मैत्रिणीसोबत भांडणं झाले होते, वादविवाद झाले होते, पण मात्र हा वादविवाद मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं तिची जी समोरची मैत्रीण आहे ती ती काही पुरुषांना बोलवते, हिला धमक्या देते, म्हणून हिनंसुद्धा एका जवळच्या व्यक्तीची मदत घेतली होती आणि ते प्रकरण मिटवलं होतं. पण हिनं ज्या व्यक्तीची मदत घेतली होती त्या व्यक्तीनंच या महिलेचा गैरफायदा घेतला होता. ओळख वाढवली, मैत्री वाढवली, या महिलेचा मोबाईल नंबर घेतला, तिला या एका ठिकाणी एका रूमवर सुद्धा नेलं आणि रूमवर नेऊन तिच्या गोड गोड बोलून तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. तिला धमक्या दिल्या की तू माझ्यासोबत जर केलं नाही तर तुझ्या नवऱ्याला कामावरून काढून टाकेन, त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करेल, त्याच्यामुळं तुला जर तुझ्या नवऱ्याची नोकरी जाऊ द्यायची नसेल तर तुला माझ्याबरोबर हे करावं लागेल, असं त्या जवळच्याच व्यक्तीनं त्या महिलेला धमकी दिली आणि तिच्यासोबत रूमवर नेऊन अशा पद्धतीनं केलं. बरं केलं तर केलं, त्यानं तिचं व्हिडिओ चित्रीकरणसुद्धा केलं, मोबाईलमध्ये काहीतरीसे व्हिडिओ आणि फोटोसुद्धा त्या महिलेचे काढले आणि काढल्यानंतर आता तुला वारंवार वारंवार ते त्याच पद्धतीचे व्हिडिओ दाखवून वेगवेगळ्या ठिकाणी नेऊ लागला आणि तिच्याबरोबर अशाच पद्धतीनं करू लागला. बघा, ती महिला त्या महिलेचे तिच्या मैत्रिणीसोबत झालेले जे वादविवाद होते ते मात्र मिटले होते, पण आता या महिलेच्या मागं दुसराच वाद, दुसराच तंटा सुरू झालेला होता. हा पुरुष तिला नको तसे व्हिडिओ दाखवायचा, म्हणजे तिच्यासोबतच काढलेले व्हिडिओ दाखवायचा, तिला ब्लॅकमेल करायचा आणि आता वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य करायचा. आता या संपूर्ण प्रकरणाला ती महिला मोठ्या प्रमाणात कंटाळली होती, पण काय करावं काय नाही हे तिला समजत नव्हतं. पण जेव्हा हे जे प्रकरण आहे ते हाताबाहेर गेलं, ते मोठ्या प्रमाणात त्रास देऊ लागला, तेव्हा मग या महिलेनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी तरुण आहे, पुरुष आहे, त्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर कारवाई सुरू केली. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं कोणी ओळखीचा, मैत्रीचा, पैशाचा, लग्नाचा आमिष देऊन अशा पद्धतीनं करत आहे, कोणी कशा पद्धतीनं फसवत आहे, या संपूर्ण प्रकरणाहून ही गोष्ट आपल्या लक्षात येत आहे. एकंदरीत आता सध्या जे असे प्रमाण घडतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचाही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.